बघा सर्व कोट वगैरे घालतायत कारण पुढे पाऊस बघा काय पडतोय तो.
हर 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 हर.
मित्रांनो आहे ना धुकं बघा किती पडलंय ते, समोर काहीच दिसत नाही आहे. आणि इकडे बघा काहीच नाही बघा. किल्ला थोडासा फिरून आहे ना जेवायला आलोय. वाजलेत चार, चार वाजलेत आणि जेवायला वाज जेवायला आलोय. तर सर्वांनी आहे ना चिकन थाळी मागवले आणि मी अंडा थाळी. तर मस्तपैकी जेवूया कारण भूक जाम लागली आहे आणि मग पुढे जाऊया. किल्ला आपण जास्त काही फिरलो नाही आणि आपल्याला जास्त काही माहिती वगैरे द्यायला भेटली नाही कारण आम्ही अचानक आलो, त्याच्यामुळे रिसर्च करायला आम्हाला मला टाईम भेटला नाही. तर नेक्स्ट टाईम कधी आलो तर नक्कीच आपण किल्ला पूर्ण फिरू.
हा व्हिडिओ कॉल नाही अशी.
धन्याक लयच भूक लागलेली आहे वय. हे बघ आडवच हात मारूक सुरुवात केला ना, फक्त आम्ही दोघजणच राहला, मी नाही पजो.
ऑपरेशन
<laughs> अरे चपाती तरी का भात घेऊन येतो
हे ते पण पडा.
पडात. तर जेवण वगैरे झालंय, पाच वाजलेत आणि आत्ता बघूया विशालगडावरती जायचं आहे. बघूया शक्य होईल तर जाऊ, नाहीतर डायरेक्ट घरीच.
तुमचं उडतं की आमचं उडतं?
यांचं
तुमचं ना आमचं उडतं.
कोणाचा आमचं अरे त्याचाच उडला.
मित्रांनो आहे ना शाहूवाडीच्या इथे आलोय आणि हे बघा सर्व कोट वगैरे घालतायत, कारण पुढे पाऊस बघा काय पडतोय तो.
काय चौतीस किलोमीटर
तर काय म्हणतोय विशालगडावर जाऊ होय? नाही वाटत नाही.
विशालगड काय?
मग विशालगड लांब किती हा? अजून चौतीस किलोमीटर हा. बहुत दरदर आहे. या फिरोचा कमी आणि मोटो ब्लॉगिंग जास्त झालेला. चला काय चला आधी पहिले आधी कोट वगैरे घालून घेऊया, नंतर भेटू. सर्वांनी आहेत ना कोट वगैरे घातले, वा सगळे फुल रेडी आहेत. चला जाऊया.
पावसाची लक्षणं दिसत आहेत, त्याच्यामुळे अगोदरच प्रोटेक्शन घातलेला.
मलकापूर चार किलोमीटर राहुला फक्त.
चाय पिऊ गेलाव एवढ्या लांब, चाय पिऊ एवढ्या लांब इलाव, अजून यांचे भजिये पण.
लई जाम सांगूया.
काय रे?
गुळाची चाय कसली? गुळाची चाय सांगितलं.
हे मी याला भांगडा सांगतो. चाय चाय पाहिजे रे.
पुढे बघा पुढे.
मित्रांनो, तो समोर रोड जाते तो विशालगडाकडे आणि हा जो रोड जाते तो पावनखिंडाकडे. आणि हे बघा इथे मस्त असं आहे ना, एक मस्त लिहिलेलं आहे हे बघा, पावनखिंड या ठिकाणी आलोय. आणि हे बघा इकडे समोर आहे पावनखिंड. इथे पार्किंगची व्यवस्था वगैरे आहे. इथे मागे आहेत ना वीस रुपये घेतले आमचे, म्हणजे प्रत्येकाचे वीस वीस रुपये साठ रुपये घेतलेत. आणि तो तिकडचा डोंगर बघा धुक्यामध्ये हरवलाय, वरचं टोक. चला पटापट आता पावनखिंड बघायला जाऊया आणि तिथून बघूया पुढे, कारण वाजलेत साडेसहा. चला चला पटकन. अजून एक गाडी वाढली ना आपली, ही बघा धन्याची गाडी आर वन फाय वाढली. वर जाऊया वरती. हो,
खाली काय रे? खाली काय आहे रे ते?
इकडे जेवढे जेवढे मावळे लढलेत त्यांना सर्वांना आमच्याकडून एक मानाचा मुजरा.
ते आपण आता बांधता न्हू?
हे बांधलेलं आहे आता.
हम्म.
ह्या नव्हतं आहे सिमेंट.
हा, आंघोळ कोल्हापूर.
पाय बघा सावकाश, त्याची वाट आहे. रोशनी त्याला घेऊन वर थांब. बाळा कुठे गेला?
कसली खिंड आहे बघा, एकदम उभ्या पायऱ्या आहेत. आणि या खिंडीमध्ये ती लढाई झाली होती. बघा, आमचे पाय आहेत ना त्या येत त्या येताना त्या शिडीवरून ना कापतायत, पण त्यावेळी त्या मावळ्यांनी कशी खिंड लढवली होती खरंच. आणि उगाच आपण त्या मावळ्यांचं नाव घेत नाहीत, त्यांनी तेवढं कर्म केलं. बघा कसली खिंड आहे बघा, कसली खिंड आहे बघा. इथे प्रत्यक्ष आल्यावरती आहे ना ते समजतं की काय पावनखिंड आहे ते.
हा बोल.
ही काय,
शिवकालीन मावळे पुढे जाऊन दादा तू व्हिडिओ केलं.
आपण पन्हाळा गा गडावर ना येऊन किती वेळ लागलो आपल्या, आणि ते तेव्हा चालत इले
भरपूर दिसली बघ सत्तर ती बघ सत्तर क्रॉस केला आपण.
जवळजवळ माका सत्तर ऐंशी किलोमीटर असा. पण ते मधल्या वाटेन पन्नास एक तरी असा, पन्नास साठ.
रावण
काय माहिती.
जाम लांब होता.
त्रेसष्ट किलोमीटर पण हा लक्ष पोचले बाबा तिथे हरवतो.
विशालगडावरती जाऊया की आता नको ना, खूप टाइम होईल.
आता टाइम होत ना, नंतर परत येऊया एकदा.
तर चला आता जाऊया घरी.
एकदा म्हणा छत्रपती
आता खिंड आहे ना, पटापट वरती चढूया.
ते वरतीच पिऊया.
बघा हे सावकाश चढा वरती, सावकाश चढा.
ऐकून पंडित अशी पंडित ऐकून काय मारलं.
चला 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 चला.
पाऊस इथे ना अर्धा वर
वरती जा, वरती जा, वरती जा.
आणि वरच्या पण एकदम आणि पटापट असता बघ. काय होतं ना हे? अरे खाली जाता आता काय ते एकदम वर गाडवा. जय भवानी. लय भरते जय शिवाजी. माझ्या खेळपट्ट्यावर लागो पाहिजे. हा आधी बसते ती मावळे असते आता शेडीवर तिकडे काय तरी पण चढून भीती वाटते.
होय, आयता बरोबर बोलला का. तेव्हा ते कसे उतारले असतील आणि कसे चढले असतील.
अरे सीडियन दमुक होता.
आता शिडियन सुद्धा दमोग होता.
चला पावनखिंडीत खरोखर मनसोक्त बरा वाटला.
तुला मस्त वेग वाटलं. आणि इकडे मला काय लागले.
चला जाऊया, वरती आलोय. हे पाठोपाठ रवा. पाऊस चालू झालाय आणि आम्ही यायच्या अगोदर जबरदस्त पाऊस पडून गेला आणि आता पुन्हा एकदा पाऊस चालू झालाय. हे सावकाश.
मित्रांनो आहे ना, धुकं बघा किती पडलंय ते, समोर काहीच दिसत नाही आहे. आणि इकडे बघा काहीच नाही बघा, जबरदस्त पाऊस पडून गेला. हा अकडनं चल ह्या साईडने.
नको हा.
धुक्यामध्ये रस्ता हरवलाय पूर्ण.
बाबा इथे कसला तरी पॉइंट आहे वाटतं,
हा खतरनाक रस्त्यावरून आम्ही चाललोय. धुकं एवढं पडलेलं आहे ना, जबरदस्तच.
खतरनाक. आता जरा कमी झालं तिथं, बट रस्ता दिसायला लागला तेवढाच खूप आहे.
हा आत्ता कमी झाला, आत्ता कमी झाला.
आता पुन्हा मला वाटतं धुका आहे. बघ इथे जरासा धुका आहे.
व अजून खाली लय घाट रे,
अरे आपण जाम वर आहे. हे हा अजून अर्धा पण नाही संपलाय.
अर्धा पण संपलेलो नाही अजून. कारण लाईटी बघ किती अजून खाली दिसतो.
आणि हे आता परत मला वाटतं धुक्याची दिशा सुरू होणार आहे. आम्हाला वाटलं पाऊण घाट तरी झाला असेल, पण हा अर्धा पण झालेला नाहीये. अर्धे सवंगडी खाली पोचलेले आहेत आणि आम्हीच आपले हळूहळू चालतोय.
चार जण चार जण आहोत. दोघ जण गेले खाली उतरले, उतरले असतील.
दोघं जण पुढे गेलेले आहेत.
फायनली आपण घाट उतरलोय. तर बघा एक गाडी आपली, एक तिसरी, चौथी, पाचवी आणि सहावी, सहा गाड्या होत्या. जबरदस्त धुका होता.